नमस्कार मित्रमंडळी, आधुनिक भारूड. एक डोळा हेकना न किधर भी देखना, एक डोळा हेकना न किधर भी देखना. हा सदावर्ते, हा सदावर्ते, सदावर्ते नकटा दिवा. हा सदावर्ते, हा सदावर्ते, सदावर्ते नकटा दिवा. याच्या आईला, ह्याच्या आईला अक्कल येणार कवा? याच्या आईला, ह्याच्या आईला अक्कल येणार कवा? हा सदावर्ते, हा सदावर्ते, सदावर्ते नकटा दिवा. हो, हा सदावर्ते नकटा दिवा, हा सदावर्ते नकटा दिवा. हा कुत्रा उगीचच आमच्या मराठा आरक्षणाला करतो विरोध. हा कुत्रा आमच्या मराठा आरक्षणाला उगीचच करतो विरोध. याची कुणीतरी मारारे न लावता निरोध. याची कुणीतरी मारारे न लावता निरोध. मराठी भाषा आहे खास, आमुची मराठी भाषा आहे खास. मराठी भाषाच आमुचा श्वास. आमच्या माय मराठीला करतो हा विरोध. नेहमीच आमच्या माय मराठीला करतो हा विरोध. याची कुणीतरी मारारे न लावता निरोध. याची कोपऱ्यात घेऊन कुणीतरी मारारे न लावता निरोध. हा सदावर्ते, सदावर्ते नकटा दिवा. याच्या आईला, याच्या आईला अक्कल येणार कवा? आमच्या राजसाहेब ठाकऱ्यांचं सदाच तोंडात घेतो हा नाव. आमच्या राजसाहेब ठाकऱ्यांचं सदाच तोंडात तोंडात घेतो हा नाव. हा सद्या आहे जातीचा भाड खाव. हा सद्या आहे जातीचा भाड खाव. शेवटी सरड्याची कुपाटीपर्यंतच असते रे धाव. शेवटी सद्या तुझ्यासारख्या सरड्याची कुपाटीपर्यंतच असते रे धाव. आता मात्र याचा कुणीतरी समाचार घ्यायलाच हवा. आता मात्र याचा कुणीतरी समाचार घ्यायलाच हवा. हा सदावर्ते, हा सदावर्ते, सदावर्ते नकटा दिवा. हा सदावर्ते, हा सदावर्ते, सदावर्ते नकटा दिवा. याच्या आईला, ह्याच्या आईला अक्कल येणार कवा? याच्या आईला, ह्याच्या आईला अक्कल येणार कवा? हा सदावर्ते, हा सदावर्ते, सदावर्ते नकटा दिवा. Please like, comment and subscribe.